चला मित्रांनो, आजचा आपला विषय आहे नागपंचमी, निसर्ग, श्रद्धा आणि संवेदनशीलतेचा सण. शाळेत असताना मला एक प्रसंग आजही आठवतो. माझी आई नागपंचमीच्या दिवशी दारात रांगोळी घालत होती. तिने लाह्या, दूध आणि हळद कुंकू ठेवले होते. मी उत्सुकतेने विचारले, आई, आपण सापाला का पूजतो? आई थोडंसं हसली आणि म्हणाली, बाळा, साप देव नाही, पण निसर्गाचा एक भाग आहे. त्याला मारू नको, त्याची पूजा कर, म्हणजे तू त्याच्या अस्तित्वाचा आदर करतोस. हेच नागपंचमी शिकवते. त्या दिवशी मला कळालं की नागपंचमी हा केवळ साप पूजण्याचा सण नाही, तर तो माणूस आणि निसर्ग यांच्यातील नातं समजून घेण्याचा एक सुंदर प्रयत्न आहे. इतिहास आणि धार्मिक श्रद्धा. नागपंचमी हा सण <clears throat> Shravan महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. पुराणानुसार शेषनाग, वासुकी, तक्षक यांसारख्या सर्पांची कथा आपल्याला विष्णू व शंकर यांच्याशी जोडते. विष्णू शेषनागाच्या शय्येवर झोपतात आणि भगवान शंकराच्या गळ्यात सर्प असतो. त्यामुळे सर्प म्हणजे भय न वाटता तो देवतेचे रूप मानले आहे. या दिवशी नागदेवतांची पूजा करून त्यांना दूध, लाह्या, फुले अर्पण केली जातात. सर्प प्रत्यक्ष न दिसल्यास त्यांच्या प्रतिमा, चित्र किंवा नागोबाच्या जागेवर जाऊन पूजा केली जाते. सणामागील वैज्ञानिक भूमिका. श्रावण महिना म्हणजे पावसाचा कालखंड. या काळात सापांचे बीळ पाण्याने भरतात आणि ते बाहेर येतात. अशा वेळी त्यांना त्रास होऊ नये म्हणून पूर्वजांनी नागपंचमीच्या रूपाने सापांबद्दल सहानुभूती आणि आदर निर्माण केला. हा सण मानवाला शिकवतो की निसर्गातील प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे. फक्त माणूसच नव्हे, तर सापसुद्धा या पर्यावरणाची साखळी मजबूत ठेवतो. शेतीतील उंदीर नियंत्रित करणे, मातीतील संतुलन राखणे अशा अनेक गोष्टींसाठी साप उपयोगी आहे. आजचा काळ आणि आपल्या जबाबदाऱ्या.
आज विज्ञानाच्या प्रगतीने आपण खूप पुढे आलो आहोत. पण दुर्दैवाने काही लोक अजूनही नागपंचमीच्या दिवशी साप पकडून त्यांचे प्रदर्शन करतात, त्यांना दूध पाजतात आणि त्रास देतात. हे अंधश्रद्धा असून सर्पांच्या जीवनावर अन्याय करणारे कृत्य आहे. सध्या वन विभागाने साप पकडणे व त्यांचं प्रदर्शन करणे यावर कायदेशीर बंदी घातली आहे. आपण सण साजरे करताना हे लक्षात ठेवायला हवं की श्रद्धा आणि संवेदना या एकमेकांच्या विरोधात नसून त्या एकत्र नांदू शकतात. एक प्रेरणादायक शिकवण. माझ्या आईने त्या दिवशी सांगितलेलं एक वाक्य अजूनही माझ्या मनात ठसलेलं आहे. ज्याचं आपल्यावर काहीच नियंत्रण नाही, त्याच्याशी वैर नको, आदर हवा. साप आपल्याला काही करत नाही. तो केवळ स्वतःचं रक्षण करत असतो. आपण जर त्याच्या वाट्याला गेलो नाही तर तो कधीच आपल्याला हानी पोहोचत नाही. आपण जर सणांचा अर्थ समजून घेतला तर ते केवळ पूजा अर्चना न राहता ते आपल्याला माणूस म्हणून घडवतात, अधिक समजूतदार, संवेदनशील आणि सुसंस्कृत बनवतात. निष्कर्ष: सण साजरा करा, पण समजून करा. नागपंचमी हा एक सुंदर सण आहे जो श्रद्धा, विज्ञान, निसर्ग आणि संस्कृती यांचा संगम आहे. या सणामागचं खरं गमक लक्षात घेतलं तर आपण संपांप्रती सापांप्रती आदर ठेवायला शिकू, निसर्गाशी जुळून राहू आणि पुढील पिढीला समजून सण साजरे करण्याचा बोध देऊ. म्हणूनच सण साजरे करा, पण डोळसपणे करा, कारण निसर्ग रक्षण हीच खरी पूजा आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील निबंध कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.